प्रभागातील सर्व जनतेसाठी हा आनंदाचा दिवस आहे. आमच्या कुटुंबाची फार काही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, परंतु आमचे वडील गेल्यानंतर या मुरबाड विधानसभा क्षेत्राचे विकास पुरुष आदरणीय कचोरे साहेब यांनी आम्हाला एक दिशा दिली आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये एका सर्वसामान्य कुटुंबातील आमच्यासारख्या तरुणांना या शहरामध्ये या जनतेची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः मनापासून आभार मानतो. साहेब, या राजकीय वाटचालीमध्ये तुमचा आशीर्वाद तर मला आहेच, परंतु माझ्या मित्रपरिवाराचा सुद्धा मला खूप मोठा एक सहारा आहे. आणि या मुरबाड शहरामध्ये निवडणूक लढत असताना आमच्या विरोधामध्ये अतिशय बलाढ्य नगरसेवक उमेदवार असताना मला ह्या प्रभागातील ह्या लांबाचीवाडी ह्या आदिवासी वस्तीमध्ये त्यावेळेला 200 मतं नोंदणी होती, परंतु मला आज अभिमान वाटतोय का मुरबाडच्या इतिहासामध्ये 200च्या 200 पैकी मतं मिळवणारा मी म्हणजे मानसी मनोज देसले ही एकमेव नगरसेविका आहे आणि त्यांचं ऋण फेडण्याची संधी खरं म्हणजे आम्हाला मिळाली. तर या वाडीशी माझ्या आजोबांचं एक वेगळं नातं होतं. आमचे आजोबा माझे वडील असताना आम्ही जेव्हा शेती करायचो त्यावेळेला ह्या वस्तीतील माझ्या सर्व आदिवासी लोकांनी आम्हाला खूप मेहनत करून आम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहे. यांच्याच कडे खांद्यावर आम्ही खेळलेलो आहेत आणि मला असं वाटतंय की ते त्या जन्माचं नातं आम्हाला कृतीतून सिद्ध होण्यासाठी आज खूप आशीर्वाद देऊन जात आहे. या शहरामध्ये तर काही दिवसापूर्वी आमच्यावर खूप मोठे आरोप झाले की प्रभाग क्रमांक 2 मध्ये, प्रभाग क्रमांक 15 मध्ये खूप मोठ्या प्रमाणात कामं झाली आणि त्या कामांच्या मध्ये भ्रष्टाचार झाला. परंतु मी ज्यांनी आरोप केले त्यांना आज पुन्हा नव्याने सांगू इच्छितो की मनोज देसले स्वतः ठेकेदार नाहीये. आदरणीय साहेबांनी आम्हाला अशा पद्धतीचा कधी शिकवलेलं नाहीये. माझ्या प्रभागातील काम आम्ही स्वतः त्या ठिकाणी उभं राहून ज्या ज्या पद्धतीने कागदावर आहे त्याच्यापेक्षाही चांगलं करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि आज माझ्या प्रभागातील सगळ्याच लोकांना माहिती आहे की इतर प्रभागामध्ये काही जी नावं ठेवतात त्या प्रभागामध्ये ते स्वतःच ठेकेदार, ते स्वतःच नगरसेवक, तेच लोकप्रतिनिधी आणि कशा पद्धतीने त्याने आतापर्यंत किती विकास कामं केलेली आहेत आणि जनतेसमोर किती मांडलेली आहेत याचा सर्वांना मुरबाड शहरातील जनतेला माहीत आहे. आज पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की या प्रभागाचाच नाही तर साहेबांनी प्रभागाचा विकास करत असताना आम्ही ज्या गावातून या ठिकाणी आलेलो आहे साजई ग्रामपंचायतमध्ये, त्या साजई ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने काय काय काम करता येईल यासाठी श्री समर्थ बैठक हॉल हा मुरबाड नगरपंचायत हद्दीमध्ये असताना आदरणीय साहेबांनी मला कुणबी समाज ते आपल्या गावापर्यंत चांगल्या पद्धतीचा रस्ता कसा होईल तो पूर्ण झाल्यानंतर सुद्धा मुरबाड शहरामध्ये राष्ट्रीय महामार्ग ते पुन्हा साजई ग्रामपंचायत हद्द असा डोळ्याच्या पाड्यालगत तो रस्ता मंजूर करण्यासाठी सुद्धा पुन्हा नव्याने निधी दिलेला आहे. साहेबांचं एकच स्वप्न आहे की मुरबाड शहर विकसित होत असताना आपल्या शहरालगतची सर्व ग्रामीण जी गावं आहेत यांना सुद्धा चांगलं रूप आलं पाहिजे आणि त्या गावांचा सुद्धा विकास झाला पाहिजे. साहेब, आम्ही राजकारण कमी करतोय आणि सामाजिक कामामध्ये आम्ही या सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने जास्त भर देतोय, परंतु आज तुम्हाला आम्ही सर्वांच्या समोर सांगतोय की राजकारणामध्ये आम्ही चुकीच्या मार्गाने कधी एक रुपया कधी कमवला नाहीये. माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी जे कमवून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही खूप समाधानी आहेत. आणि आम्ही राजकारणामध्ये खरं म्हणजे माझ्या वडिलांचं स्वप्न होतं, त्यांनी साहेब आयुष्यभर भारतीय जनता पार्टीमध्ये विशे सरांच्या, स्वर्गीय विशे सरांच्या सोबत काम केलं होतं, परंतु माझ्या वडिलांनी सुद्धा असे कधी एक रुपयाची ठेकेदारी केली नाही आणि त्यांच्यावर सुद्धा कधी एक रुपयाचा खोटा आरोप कधी लागलेला नाही. परंतु राजकारण करत असताना त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि आम्ही स्वर्गीय रमेश दत्तात्रय देसले यांची मुलं आहोत. राजकारणामध्ये तत्वाशी आणि निष्ठेशी कधी गद्दारी करणार नाही. आम्ही तुमचं ऋण आम्हाला माहिती नाही आम्ही पुढच्या राजकारणामध्ये असू नसू, परंतु आम्हाला ज्या पदावर आपण बसवलेलं आहे ते माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम आदरणीय साहेब तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आज तुम्हाला मी या ठिकाणी शब्द देतोय, आम्ही एक वेळ राजकारण सोडू परंतु तुमच्या सोबत असलेली निष्ठा, या निष्ठेची कधी गद्दारी करणार नाही. या ठिकाणी एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो.